नमस्कार, Swad Anokhaमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण मोड आलेली मूग आणि मटकीची उसळ करणार आहोत. त्याकरता कढईमध्ये मी एक पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यात एक चमचा जिरे मोहरी घालून घ्यायची आहेत. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर एक बारीक कांदा चिरून घेतलेला आहे. कांदा छान ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. त्यात अर्धा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे. कांदा आणि टोमॅटो एकदम सॉफ्ट झाल्यानंतर आपण ह्यात चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे. 2 चमचे तिखट घालून घेतलेलं आहे मी यात. त्यानंतर व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं आहे आणि मोड आलेले मूग आणि मटकी स्वच्छ धुवून वरवरची आपल्याला मूग आणि मटकी घ्यायची आहे. खाली सगळे त्याची घाण राहते तर ती घ्यायची नाही. बेसिकली दगड राहतात, ते वर येत नाहीत, म्हणून वरची वरचीच आपल्याला मूग आणि मटकी घ्यायची आहे. ते व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपण त्यावर एक झाकण ठेवणार आहोत आणि त्या झाकणात अर्धा पेला पाणी घालून घ्यायचं आहे, कारण आपल्याला ही मटकी वाफेवर शिजवायची आहे. एक 7 ते 8 मिनटं छान वाफ काढल्यानंतर त्यावर चवीनुसार कोथिंबीर घालून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली वाफवलेली मूग आणि मटकीची उसळ तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर please like, share, subscribe. Thank you so much for your support.